संत श्री संत भानुदास महाराज गौळण. वृंदावनी वेणू कवनाचा माये वाजे, वेणू नादे गोवर्धनु गाजे. पुष्प पसरुनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादव राजे. तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली. पक्षी कुडे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली. यमुना जड स्थिर स्थिर वाहे, रवी मंडळ चालता स्तंभ होये. शेषकूर्म वराह चकित राहे, बाळस्तन देऊ विसरली माये. ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, वाकी रुनझन रुनझन वाजती. देववामिनी देवविमानी बेसोनी स्तुती गाती, भानुदासा फावली प्रेम भक्ती.